हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत. ज्या महाभरतीची किंवा ज्या मेगा भरतीची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत ती म्हणजे जिल्हा परिषदेतील गट क संवर्गातील पदभरती आणि या पदभरतीची जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. बऱ्याच विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते आणि कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच कमेंट येत होत्या. त्या उमेदवारांना बऱ्याच वेळा मी सांगितलेलं होतं की येत्या आठवड्यात ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि आत्ता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक किंवा अशाच सर्व भरती प्रक्रियेविषयक माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग. आत्ता प्रतीक्षा संपली. मेगा भरतीमध्ये वाट पाहणाऱ्या सर्व उमेदवारांची प्रतीक्षा आता संपलेली असून आता फक्त आणि फक्त मेगा भरतीच्या जाहिरातीच आपणाला पाहायला मिळतील. त्यातील पहिली भरती प्रक्रिया पात पार पडत असून महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातील ही जाहिरात आहे. पाहूया, गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात, महापदभरती दोन हजार अठरा. कार्यक्रम प्रमुख उपसंचालक आरोग्य सेवा यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात शासनाचे आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदाचे नाव आणि रिक्त पदांची संख्या ही सविस्तर आपणाला जाहिरातीमध्ये पाहायला मिळणार आहे. अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजल्यापासून ते अंतिम दिनांक असणार आहे दहा मार्च दोन हजार एकोणवीस रात्री बारापर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवरती स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. सविस्तर जाहिरात ही W W W dot Mahapariksha dot G O V dot in व शासनाचे आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षण निहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in व W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
अर्ज करण्यासाठी W W W dot Mahapariksha dot G O V dot in हे संकेतस्थळ दिनांक चोवीस दोन दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजल्यापासून ते दिनांक दहा मार्च दोन हजार एकोणवीस रात्री बारा वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत, अशी ही जाहिरात उपसंचालक आरोग्य मंडळ कार्यक्रम प्रमुख यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की अधिकृत जाहिरात आहे. अधिकृत जाहिरात आपणाला येत्या एक ते दोन दिवसामध्ये पाहावयाला मिळणार आहे. आज आहे मित्रांनो तारीख वीस फेब्रुवारी, एकवीस किंवा बावीस फेब्रुवारीपर्यंत ही जाहिरात आपणाला सविस्तररित्या मिळणार आहे आणि चोवीस फेब्रुवारीपासून अर्ज करण्यास या ठिकाणी सुरुवात करण्यात येणार आहे. म्हणजेच सविस्तर जाहिरातसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच पाहणार आहोत. ही जाहिरात पाहण्यासाठी किंवा या पदांची सर्व माहिती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, आणि गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील अजूनही पदं या ठिकाणी विविध खात्यातील म्हणजे जवळपास एकवीस खात्यातील पदभरती प्रक्रिया पार पडणार आहे आणि या पदांच्या जाहिरातीला आता येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यातील पहिली जाहिरात आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. मित्रांनो, या ठिकाणी माहिती अशी मिळत आहे की या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सर्वात मोठी मेगा भरती महाभरती प्रक्रिया पार पडणार आहे. जवळपास सर्व मिळून दहा हजारापर्यंत पदं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि अशी माहितीसुद्धा वारंवार आपण वर्तमानपत्र असतील किंवा इतर माध्यमांद्वारे सुद्धा पाहिलेली आहे. आता प्रत्यक्षात ही जाहिरात किती पदांची येते ही येत्या एक दोन दिवसात आपणाला लवकरच समजणार आहे. त्यामुळे आता तयारीला लागा, अभ्यासाला उठा आणि त्याच पद्धतीनं या भरती प्रक्रियेसाठी सर्व तयारी करून या ठिकाणी या पदांचा किंवा या नोकरीविषयक संधीचा फायदा घ्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.